अरे आरसा का घरात का ठेवायचा तिथे?
अरे आरसा धर.
व्हिडिओ काढायचा तुला?
आरसा रे.
तिथे बैलाच्या अंगावर पत्र पडते बरं का.
अयो अहो तुम्ही आले का काढून तिकडून?
धर आणखी काय.
आणले ना, आता काय करावं.
तिकडं अजून एक राहिले या.
दिसतंय मला, दिसतंय.
अहो ह्याच्या घडी आधार आधार घालून ठेवायला पाहिजे.
घाल की मग, आता मीच घालू का खड्या?
मम्मी
लय हात व्हायला आंबी तिसू.
मालक मालक ते मोठं गोंधळ आहे, त्याचं आवरत नाही मला, त्याची घडी घालून आणा.
आई धर.
आव अजून काय काय आले आले आणा आणा मालक, मी हे करते.
नाही आणायला तू
नाही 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 घडी घालते मी इकडे.
गाडी घाल, नाही तर मी डबल पाण्यात बुडीत असतो.
नाही नाही हे करते ना. अयो बघा हे बघा तोंडावर मारती. हे मुंडकं फिटकं मोडून टाकायचं. तुमच्या बापल्याकाचा प्लॅन आहे मला मोडून टाकायचा मुंडकं, माहिती आहे का?
मुडकं मोडत असेल
धरा पलीकडून, खाली पडलं का नाही की हे होतं या.
नाही ते खरं आहे तू.
धरा धरा. अशी दोघा दोघांनी घडी घातल्यावर बघा कसली भारी भारी होती सुंदर.
पण पुन्हा अजून म्हणते ना, अजून टाका उद्या जरा होणार.
नाही नाही आता नाही उन्हा टाकायचं. मुंडकं धरायला
वाळलंय का? आहे का नाही? काय माणूस आहे रे बाबा तो.
मुंडकं धर.
काहून लहान लेकराला खेळू तिसरं.
नवरा पुढं बायको लहानच असते मालक. कसली घडी आली बघा बरं. आपल्या दोघांना दुकानात जर ही काय ठेवलं का नाही गोदड, पाचशेला एक पाचशेला एक पाचशेला एक पाचशेला एक.
एक नंबर. गाड्या घालायला राहू कुठतरी साड्याच्या दुकानात, लय भारी दिसेल.
हा कसली दिसायली मी आज नटून पार स्वार. काय म्हणतात काय गाणं काय गाणं ऐकत होते ते?
<laughs> येत नाही तुला काम धंदा बघ.
नटून स्वार पालखीत झाली नवरत्नामध्ये माझी येडाई गरबा खेळाय निघाली.
हम्म बरोबर.
भांडे घास म्हणा, येडा निघाली गरबा.
बाई
<laughs> भांडे घास म्हणा.
भांडे घास
हम्म भांडे घास दसऱ्यातले
म्हणा मला नाही यायचं आज.
नाही
हा मी तर झोपणार आहे.
कुठं जायचंय?
चला पत्रावर झोपणार आहे म्हणते ती.
पत्रावर काय जा जा झोपा.
मला नगच खाली लईच कसतरी व्हायलंय. मळा होईल.
आण फेकून तिकडे.
अरे पलीकडे गोदडे होते ना काय?
धरा ना बोलाय. फेकू का?
काय सगळं
धरा हे पण हे नाही.
कसं रे म्हणे ह्याच्यात काय सगळं तळ बसलं काय?
काय झालं?
हे वाळानं झालंय
वाळलं नाही खरंच ते?
ते नाही वाळलं.
खरंच वाळलं नाही. पाणी होत नाही ह्याच्यात.
हे वाळलं की
देतो आपण तिकडे. रात्री पावसात ओलीच होते काय की ते तरी वाळलेत का?
ते वाळले का असे लोंब करून टाकले का नाही?
लोणकळ्यात आता सगळ्या सोला बांधल्यात ना.
मला बी टाका वास, मी बी कपड्यासारखी वाळून.
पप्पा धरा. सोडू नका ते आम्हाला ठेवा.
तू वाळचीन का नाही माहित नाही, पण सोला तुटायचा.
<laughs> आता हे राडा कावा काढू लागतं ना. हो तिथे पाऊस आला का की?
काढू आता ते पटापटा. हा
हो.
पाऊस आला
आलाय ना मग मग काय येडा दिसालो काय तुला गोळा करू लागायला? हे सोल सोडू काही
सोडा ना, बैल येते ना आता.
कुठं दिसायला तर पाऊस?
बैल तर आले तो.
बैल काय लय आहेत का? दहा पंधरा चार सहा आले तर
नाही हो हजारे ह्याचा लयच वास यायला वय.
कशाचा धुवा हा कशा शेणाचा यायला कशाचा?
ह्याचा शर्टाचा शर्टाचा शेणाचा नाही यायला. वास घेऊन बघा ना.
माशाचा वास.
माशाचा नाही बघा तुम्ही एकदा वास घेऊन.
अरे येडा शेणा त्यात मासे भरून आणले होते बांधून काल त्या पोरानं.
कुणी आणली होती?
हम्म मासे नाही तर काय ते.
तुमचं पोरग नाही का माझ्या पोराने म्हणायला?
अरे बाबा मोह बी आहे
मग तुम्हाला म्हणायचं नव्हतं का तुम मोठ्या लेकान तुम
आणि माया पोरानं म्हणलं तू म्हणजे मोह नाही का?
नाही मग तुमचंच आहे ते.
उलट
काय देतो बाय तिला घ्या खाली, ती बसली तिथं.
कसा बी येतो रांग तिला तू घे, तुझी पोरगी आहे घे. हा, घे.
मला नाही यायचं.
हे अलीकडे.
दिदी सांगल कोणाची. दिदी तू कोणाची?
मी माझी.
मग आणा तिथं त्या ह्याच्यावर उडी हाणत आली संडास बाथरूमवर.
बाबा मला खाली नाही यायचं.
गप्प आहे.
निघाय.
बाबा बाबा घरातल्या अंधार पडला बा.
आव
घरातल्या अंधार पडला. धर बाबा तुझं हे धर. व्हिडिओ काढायचे तुला वाटते? व्हिडिओ काढायचा नाही तुला? दे तुला काढायचा आरशामध्ये बघून व्हिडिओ. ठेवू का मग घरात?
उतर ना ते पत्र मला मला करायला वजन घेऊन.
मला मला
चला आता बैलाला एक एक टोपलं काढल्या टाकतो. चरून आले तरी बिन जरा बैलाचे पोट वरी राहते. चरायला अजून काही एवढं झालेलं नाही.
बसवला का नाही? काऊन बसवलं नाही संगीत?
सांगितलं म्हणलं होतं मी नाही बसलं
काऊन बसवलं नाही?
मला येत नाही ते.
तू त्या दिवशी त्या ह्याच्यामध्ये जातो सजवायला, तर तुम्हाला येत नाही त्याच्यामध्ये.
काही म्हणतो काही बी म्हणतो, अधिक बोलतो आणि पुन्हा येत नाही म्हणतो.
हा
म्हणतोय मला सगळं येतंय म्हणतोय.
किरका कुठे तू त्या दिवशी काय म्हणलास माहिती तर लग्नामध्ये महाराजांनी बोलवलं की माहिती तर सगळं मला ते सगळं जोडाजोडी करता येते. भया जोडा लागला होता त्याला कम जोडी दिली नाही. कुठे भया आला की देऊ? थांब त्याला जरा. आला की त्याला घरच दिसत नाही त्याला एक.
हॅलो, कुठे आहेस रे तू? काय करायला लागलास? ते तुझं ते आहे का ते दिवाना ते, त्याच्यावर मी पाणी तापीन बरं का.
मला बी तापत
पटकन दोन मिनिटात ये, त्या संगीतला ते जोडून दी. हे तर माझ्यापाशीच आहे, धर बोल त्याला, चल म्हणाव त्याला.
तू बोल, येतोय तो.
तू बोल, धर बोल त्याला,
ये रे.
ये लवकर. बघा भावाचा किती दाप आहे. ये रे, म्हणजे आम्ही जन्म देऊन सध्या आमचा काही उपयोग नाही.
हा? ये रे.
त्याचं ये रे म्हणलं की झालं त्याचं. आणि आमचं हे सकाळ टाका म्हणलं इकडं, अर म्हणलं लय भारी त्याच्यावर टाकलेलं, लय भारी होतंय होतंय, वाढतंय वाढतंय वाढतंय. माणूस आदल आदिल बापाचे आदल लेकर. बघा त्या बघा ती कशी उतरायला लागली, बघा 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 बघा, पडले पडले पडले.
तिथं तिथे आहे ना मायावरच येतेस रे. टोपल्यानं हाणीन का नाही टोपलं फुटून तर
तुम्हाला येतंय काय? मामा मामा दिले ह्याच्यामध्ये कपडे वाळू घालायचं तळच आहे
ते तुला कळायचं नाही. सकाळी कोणी टाकले तर कपडे वाळू?
तुला कळायचं
तो
तू आ.
कुठे जाऊ?
सकाळी उठले नव्हते मी, न- दहाला उठले आणि सांगायला लागले.
टाका टाका टाका
वास यायला लागला, टक टक टक.
टाक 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 आता.
अगं बाई माझे लय लेकरू चांगलं बाई, माझेच लेकर आहेत, लय हुशार आहे.
स्वयंपाक कर मग.
स्वयंपाक बी करते बाई मी.
टाका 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 पटा पटा टाका.
कशी दिसायली हो मी आज?
लय मस्त.
भात करायचा का डाळ भात आपल्याला?
हो, डाळ डाळ भातच खा, डाळ भातच करा.
हा दीदी म्हणली मला स्वयंपाक करतो.
आज मी मला उपास आहे, डाळ भात खात नाही मी.
स्वयंपाक भाकरी फिकरी टाक म्हणा, डाळ भात
उपास आहे, उपासाला डाळ भात करायला लागली मी. उपास नसतं तर भाकरी केल्या असत्या, कालून केलं असतं. उपासाला डाळ भात करायचं का?
करा करा.
नाही, मग लगेच मी जेवतच नाही.
जेवतच नाहीस? राहू द्या मग सुट्टी तुम्हाला.
तो जोवर जेवत नाही तोवर भाकरीच करायची, डाळ भातच हाणायची. नवरात्र
काय दुखायले? उठते हे कर, बघू दे इकडे कर, बरं कर मुंडक.
उठ ना.
काय झाले तुला? काय दुखायले? मग हे करा.
त्याचं काय दुखायला उगाच नाटकं करतो.
हो नाटकं करतोय. टोपलं उचलून टाकायला हवा त्याला हजारे. काम सांगितलं का त्यांचं दुखत आहे? माय बघा माझ्या गरीबाचा संसार, बघा माझ्या गरीबाचा संसार कसं आहे. पत्रा फुटलाय दिवाण्यामधली हे काय दिवाणाच म्हणतात, काय म्हणतात त्याला?
हम्म. काय कपाटाला दिवाना आणि दिवाणाला कपाट म्हणजे
त्याला काय म्हणतात? कपाट. माझं कपाट बघा कसं झालंय कपाट. मी दिवाणीच म्हणाले होते.
अलमारी आहे ती अलमारी.
कशाला काय म्हणतात माणसाला माहिती असलं म्हणजे सांगन ना, माहिती नसल्यावर काय सांगन? सांगायला लागलेत लगे मला माहितीच नाही कशाला काय म्हणतात म्हणून.
अरे तर मग मला विचार नाही ह्याला काय म्हणतात म्हणून.
ह्याला काय म्हणतात हो विचारायला लागले. हा ह्याला काय म्हणतात हो?
त्याला दिवाना
ओ
हा
दिवाना.
दिवाना
दीदी सांगेन, दीदी ह्याला काय म्हणतात ग?
दिवाना.
नाही कपाट बघा, माझं कपाट कसं खराब झालंय.
कपाट आता कसं आलं, आता कसं आलं सांग बरं.
कपाट खराब झालंय, सगळं भरून गेलंय, मोडून गेलं या. हो का इकडून बी हे
झालं ना त्याला बहात्तर वर्षे.
ह्याला कमीत कमी वीस वर्ष झालं असं, वीस वर्ष आहे का नाही?
बहात्तर म्हणले पप्पा.
वीस वर्ष झालं, वीस वर्ष कसं झालंय खराब.
मम्मी, वीस वर्ष नाही.
आता ह्याला घरात टाकावा का बाहेर टाकावा ते नक्की कमेंट मध्ये आम्हाला सांगा. दीदी म्हणती या की ह्याला आ
भांगारवरी का, भांगारवरी का म्हणते मी, भांगार.
दीदी म्हणती ह्याला भंगारवर का, आणि मी म्हणते न ग माय असंच वापरू यंदाच्या वर्षी आपण, लक्ष्मी आहे माझी.
लक्ष्मी आहे म्हणा माझी.
कोणी कोणीतरी लक्ष देऊन पाहिजे.
आणि दीदी म्हणती काय काय तरी तुझी लक्ष्मी आहे म्हण, माझी सगळीच लक्ष्मी आहे. जे जे माझ्या संसारात रूप रुपयाचं घेतलेलं आहे ती माझी सगळी लक्ष्मी आहे. सगळ्यात मोठी लक्ष्मी ही आहे लक्षा. हे आधी संसारात आधी घेतलेलं आहे मी, माहिती का?
लक्ष संसारात घेऊ लक्षा पहिला.
हे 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 लक्ष आता माहिती काय, हे लक्ष म्हणल्यावर माहिती का संध्याकाळी लाकूड घेऊन आणते, लक्ष म्हणतीस का मला, लक्ष म्हणतीस?
लक्ष लक्ष नाही लक्षा.
आणि आता कशा लागली सांगायला गुडी गुडीनं. नीट बसा वय, नीट बसलात का? बघा त्याला नाव ठुलं म्हणून ते बी पडलं का नाही खाली?
ऊ मस्त केलं बघा.
आता ते म्हणतंय इकायचं म्हणलं कशाला राहायचं आपण.
भंगारवरची का म्हणतोय ते बी, त्याचं दरवाजा फिरवायचं बी गेलेत ना.
अरे ते कपाट मग ऐकत आहे मी तुम्हाला, तुम्ही मग ऐका आता. ते कपाट ना तुम्हाला माहिती का बरं?
अय आहे ते नाही बसवायचं आज रे.
बसवायचं रे बाबा, काय बी कर.
नाही रे वा, थांबा. सगळ्यात सोपी भाषा. तुम्हाला त्याचं हे आहे का अडचण आहे का?
अडचण आहे ना, हा अडचण आहे.
काय ना अडचण आहे?
चूल पेटवायची तिथं स्वयंपाक बनवायचा
अ- अरे
तुम्ही रोज
त्याच्यामुळे
अरे अरे,
गॅसवर बनवितात, एक दिवस गॅसला बंद
नाही गॅसवर गॅसवर नाही,
आम्ही रोज
नसतंय.
चुलीवर भाकर नाही खाल्ली.
गॅसवर बनवतो, आम्हाला उद्या त्याला सरपणावर बनवायचं. तुला काय म्हणणं आहे?
तुम्ही मग उद्याच्याला आम्ही बसून
हा
ते तो
टाकू.
उद्याच्याला नाही आता.
उचलून तिथे कुठं नेऊन टाकायचं?
हा नाही, मय मय मी कसं नाही भिजायला, ते नाही भिजायला.
अरे भिजायले रे वाघा, रोज भिजायले भिजायले रे, शिजलं का
भिजू दे, फिर फुटू दे, काय व्हायचं ते होऊ.
पावर झाली माई. रंजन कुठं आहे ग? माहित नाही.
काय माहिती, काय माहिती दिसलीच नाही आज?
मी गेलतो ते.
दवाखान्यात गेलेली आली का ती?
नाही ना, फिरता म्हणे आणा गेलाय.
अं, ते हे इकडं बघ, इकडं.
काय येते ना मग.
मग बरं का? हो हो,
अरे अरे अरे.
कसं काय येणं केलं? अरे तिथं व्हिडिओ काढ, तिथं तिथं तिथं.
बंद कर.